सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik शहरात मुख्य रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांसंदर्भात विविध पक्षांनी nashik महानगरपालिकेला वारंवार निवेदने दिली आहेत. तसेच काही पक्षांनी आंदोलने सुद्धा करून मनपाचे लक्ष केंद्रित केले, परंतु शहरातील मुख्य रस्त्यांवरील खड्ड्यांचा प्रश्न प्रलंबित असल्याने नागरिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे. Dream Castle signal, Makhmalabad road, Hanumanwadi तसेच इतर मुख्य रस्त्यांमध्ये गुडघाभर खड्डे पडल्याने अनेक लहान मोठे अपघात होत आहे. काहींना या अपघातात आपला जीव सुद्धा गमवावा लागलाय. अनेकांना खड्ड्यांमुळे मणक्याचे त्रास, पाठीचा त्रास होत आहे. मनपाने तीन ते चार वेळेस टेंडर काढले, परंतु तात्पुरती डागडुजी करण्यात येते. रस्त्यांचे कायमस्वरूपी काँक्रिटीकरण करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश आव्हाड यांनी आज दिनांक नऊ सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता केली आहे. अन्यथा पुन्हा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा यावेळी देण्यात आलाय.
आपण बघतो की nashik शहराची बकाल अवस्था झालेली आहे. सर्वत्र खड्डेमय असा रस्ता झालेला आहे. आपण जर बघितलं असेल ड्रीम कॅस्टल ते ना मखमलाबाद हा जो गावाचा जो रस्ता आहे, या पावसाळ्यामध्ये सुमारे तीनदा त्यांनी टेंडर काढलं आणि तीन वेळेस खड्डे बुजवण्यासाठी त्यांनी प्लॅन प्रयत्न केले. मागे डांबर टाकलं, परंतु ते डांबरही वाहून गेलं. त्याच्या आधी जे एस बीने जे मटेरियलनी खड्डे भरण्यास सांगितले, कधी मुरमाने खड्डे भरण्यास सांगितले. आता जर बघितलं असेल तर पुन्हा रिटेंडरिंग करून काहीतरी ह्या महानगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी, कंत्राटदार यांचे केवळ खिसे गरम करण्यासाठी त्यांनी जे एस बी मटेरियलच्या ऐवजी इथे जे एस बीचं काम दिलं आणि त्याच्याऐवजी आपण जर बघितलं असेल तर इथं या भागामध्ये केवळ आणि केवळ मुरुम आणून टाकण्याचं काम त्यांनी लावलेलं आहे. आणि मुरुम टाकत असताना त्याच्यामध्ये संपूर्ण मातीच आहे. आपण जर बघितलं तर एक जोरात पाऊस जर झाला तर संपूर्ण माती वाहून जाईल आणि पूर्ण खडेवरती येईल. आणि इथे देखील आपण जर बघितलं तर आजूबाजूला चारी मारण्यात आलेली आहे आणि हे चारीमध्ये जर एखादा पडलं किंवा पाणी साचलं तर मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे माझी nashik महानगरपालिकेकडे वारंवार मागणी आहे की हा रस्ता लवकरात लवकर करण्यात यावा. जो कुंभमेळ्यामध्ये जो रस्ता धरलेला आहे, हा कुंभमेळ्यामध्ये धरलेला रस्ता लवकरात लवकर कॉन्क्रिटीकरण झाला पाहिजे, डांबरीकरण नको. तर आमची मागणी ती कॉन्क्रिटीकरणाची राहिलेली आहे आणि हा रस्ता लवकरात लवकर सुरू करण्यात यावा. याचं जे आता काम करतात हे काम निकृष्ट दर्जाचं आहे. याची शहर अभियंता आणि महा जे महानगरपालिकेचे आयुक्त आहेत त्यांनी लवकरात लवकर याची चौकशी करावी आणि यांचं हे खड्डे तात्काळ लवकरात लवकर भरण्यात यावे, नाहीतर आम्ही इथं उभे राहून आंदोलन करण्याचा इशारा आम्ही देत आहोत.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.